गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बातम्या या चर्चेत आहेत. महाविकास आघाडी अर्थात राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट, कॉंग्रेस यांच्यासोबतच सीपीआय, सीपीआयएम, शेकाप, जनता दल युनायटेड, आम आदमी पक्ष, समाजवादी पार्टी, वंचित बहुजन आघाडी यांच्या एकत्रित झालेल्या बैठकीत आमचा जागा वाटपाचा तिढा सुटलाय असं संजय राऊतांनी जाहीर केलंय. एक खासदार आणि पंचेचाळीस आमदार असलेली कॉंग्रेस, पाच खासदार आणि सोळा आमदारांसह ठाकरे गट आणि तीन खासदार तेरा ते चौदा आमदारांचं बळ असणारा शरद पवार गट येत्या लोकसभेला महायुतीपेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात मिळवेल असे अंदाज सर्वेमधून समोर येतात. परंतु त्यांच्यात जागा वाटपावरून तिढा झाला तर त्याचा फायदा भाजप उचलणार हे निश्चित होतं. आणि हीच परिस्थिती ओळखून महायुतीच्या आधीच महाविकास आघाडीनं आपलं जागा वाटप ठरवलेलं आहे. दोन हजार एकोणीसला लढवलेल्या जागा, आता असलेली परिस्थिती या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन जवळजवळ चाळीस जागांचा प्रश्न मार्गी लागलेला असून आठ जागांवर मात्र अद्याप निर्णय झाला नाहीये असं समोर येतंय. पण नेमक्या कोणत्या चाळीस जागांचा प्रश्न मार्गी लागलेला आहे? जागा वाटपात उद्धव ठाकरे हे मोठा भाऊ कसे ठरले? ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसकडे या जागांवरती उमेदवार कोण असणार आहेत आणि वंचितला हा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला मान्य असणार आहे का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. गेल्या महिन्याभरापासूनच लोकसभा दोन हजार चोवीसच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीमध्ये बैठकांचं सत्र पाहायला मिळालं. शिवसेना ठाकरे गटानं गेल्या लोकसभेला तेवीस जागा लढवल्या होत्या, त्यामुळे त्या तेवीसच्या तेवीस जागांसाठी ते आग्रही होते. परंतु हळूहळू हा आकडा जिंकलेल्या जागा म्हणजे अठरा वरती आला आणि अखेर जे चाळीस जागांचं जागा वाटप आतापर्यंत ठरलंय त्यात शिवसेना आणि मित्र पक्षांना सतरा जागा सोडण्याचा निर्णय झालाय असं समोर येतंय. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाने आतापर्यंत जागा वाटपाबाबत थेटपणे भाष्य केलं नव्हतं. मात्र बारामतीची जागा राष्ट्रवादी शरद पवार गटच लढवणार आणि गेल्या वेळी जिंकलेल्या शिरूर, सातारावरती सुद्धा शरद पवार दावा करणार हे स्पष्ट होतं. या सूत्रानुसार आता शरद पवार गटाला नऊ जागा मिळणार आहेत असं कळतंय. तर महाविकास आघाडीमध्ये जास्त आमदार असलेल्या काँग्रेसने वेळोवेळी आपल्याला जास्त जागा मिळतील असा दावा केलाय. पण जे जागा वाटपाचं गणित बाहेर आलंय त्यानुसार शिवसेनेच्या खालोखाल काँग्रेसला चौदा जागा मिळणार आहे असं कळतंय. पण मग राहिलेल्या आठ जागांवरती नेमकं काय होणार आहे ते या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी आपण पाहणार आहोत. तर जागा वाटपात सगळ्यात पहिला नंबर मारलाय तो उद्धव ठाकरे गटानं. दोन हजार एकोणीसला ठाकरेंनी भाजपसोबत युती करत लोकसभेची निवडणूक लढवलेली, तेव्हा तब्बल त्यांनी तेवीस जागा लढवल्या आणि यातल्या अठरा जागांवर शिवसेनेचे खासदार निवडून आले. पण शिंदेच्या बंडानंतर यातले फक्त पाच खासदार हे उद्धव ठाकरेंसोबत राहिले, तर तेरा खासदार हे शिंदेसोबत गेले. त्यामुळे ठाकरेंकडचे खासदार कमी झाले असले तरी महाविकास आघाडीमध्ये खासदारांच्या बाबतीत ठाकरे गट एक नंबरला आहे. त्यामुळेच आता जे जागा वाटप ठरलेलं आहे त्यामध्ये सतरा जागा ठाकरेंकडे आलेल्या आहेत, ज्यामधल्या दोन जागा या सहयोगी पक्षांना दिल्या जातील असं बोललं जाते.
यामध्ये हातकणंगलेची जागा राजू शेट्टींना तर अकोल्याची जागा ही प्रकाश आंबेडकरांना दिली जाईल अशी माहिती समोर येते. पण प्रकाश आंबेडकर एका जागेवरती महाविकास आघाडीसोबत येतील का यावरती मोठं प्रश्नचिन्ह आहे. दुसरीकडे ज्या पंधरा जागा आहेत त्यामध्ये मुंबई दक्षिण, मुंबई ईशान्य, यवतमाळ वाशिम, छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी सिंधुदुर्ग, धाराशिव, रायगड, कल्याण, ठाणे, नाशिक, मावळ, कोल्हापूर, परभणी, पालघर, बुलढाणा या पंधरा जागांचा समावेश आहे. पण आता या पंधरा जागांवरती ठाकरेंकडे नेमके उमेदवार कोण आहेत ते सुद्धा क्रमाने पाहूया. मुंबई दक्षिण लोकसभा जिथं सध्या ठाकरेंचे अरविंद सावंत खासदार आहेत, त्यामुळे ही जागा पुन्हा त्यांच्याकडेच जाईल. मुंबई ईशान्य जिथं भाजपचे मनोज कोटक खासदार आहेत, मात्र ठाकरेंकडून सध्या संजय राऊत आणि संजय दीना पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. यवतमाळ वाशिम मधून सध्या ठाकरेंकडे आलेले सुनील महाराज यांचं नाव जोरदार चर्चेत आहे. छत्रपती संभाजीनगरची जागा सुद्धा ठाकरेंकडे आली आहे. आता फक्त इथनं चंद्रकांत खैरेंना पुन्हा तिकीट मिळणार की अंबादास दानवेंचा नंबर लागणार हा चर्चेचा विषय. रत्नागिरी सिंधुदुर्ग बाबत बोलायचं तर ठाकरेंचे विनायक राऊत हे खासदार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठीच ठाकरेंनी ही जागा आपल्याकडे घेतली आहे असं बोललं जात आहे. धाराशिव लोकसभा तर ती सुद्धा यंदा ठाकरेच लढवणार आहेत, कारण सध्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासारखा सक्षम उमेदवार हा ठाकरेंकडे आहे. रायगडमधून गेल्या वेळेस तटकरे हे जिंकले असले तरी तिथून सेनेचे शिलेदार अनंत गीते यांना उतरवण्यासाठी ठाकरेंची तयारी चालू आहे. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असला तरी तिथनं विजय खेचून आणण्यासाठी शिंदेंचे एकेकाळचे मित्र पण आत्ताचे शत्रू असणारे राजन विचारे यांचा नंबर लागू शकतो. कल्याणमधनं श्रीकांत शिंदे जर लढले तर त्यांच्या विरोधात थेट आदित्य ठाकरे मैदानात उतरतील अशा चर्चा आहे. नाशिकमधनं सध्या विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा आहे, तर मावळचा विचार केला तर अजित पवारांचे विश्वासू संजोग वाघोरे यांनी काही दिवसांपूर्वी ठाकरे गटात प्रवेश करत आपली दावेदारी मजबूत केली आहे. कोल्हापूरची जागा ठाकरेंकडे आली आहे, मग आता तिथनं कदाचित संभाजीराजे छत्रपती किंवा शाहू छत्रपतींना ठाकरे उतरवू शकतात असं बोललं जाते. परभणीमधून सध्याचे स्टँडिंग खासदार संजय जाधव हे ठाकरेंसोबतच आहे, ती जागा त्यांच्याकडे जाऊ शकते. पालघरमधून भारती कांबळे यांचं नाव चर्चेत आहे, तर बुलढाण्यातनं नरेंद्र खेडेकर इच्छुक आहेत असं समजतंय. बुलढाण्यातनं रविकांत तुपकर यांना सुद्धा महाविकास आघाडीकडून तिकीट मिळू शकतं, त्यासाठी त्यांनी फिल्डिंग लावली आहे अशा सुद्धा चर्चा आहेत. आता येऊयात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे. शरद पवारांनी दोन हजार एकोणीसला आघाडीतनं बावीस जागा या लोकसभेला लढवलेल्या, ज्यामध्ये त्यांचे चार खासदार निवडून आले. अजित पवारांच्या बंडानंतर मात्र शरद पवारांकडे सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि श्रीनिवास पाटील हे तीन खासदार उरले, तर अजित पवार गटाकडे एकमेव सुनील तटकरे हे खासदार आहेत. सध्याच्या जागा वाटपात शरद पवार गटाला महाविकास आघाडीत सगळ्यात कमी जागा आलेल्या आहेत, मात्र इथंच शरद पवार आपली गेम फिरवू शकतात असं बोललं जाते, कारण जागा वाटपात बारामती, शिरूर, सातारा, माढा, दिंडोरी, जळगाव, रावेर, बीड आणि अहमदनगर या महत्वाच्या नऊ जागा शरद पवारांच्या वाट्याला आल्यात, ज्यामध्ये बारामतीतनं सुप्रिया सुळेंचं नाव आतापर्यंत येत असलं तरी ऐनवेळी शरद पवार इथनं उमेदवार असतील अशा चर्चा आहेत. शिरूरमधून अमोल कोल्हेंची उमेदवारी जवळपास फिक्स आहे.
साताऱ्यामधून श्रीनिवास पाटील यांचं वय पाहता पुन्हा ते उमेदवार नसतील तर त्यांचे चिरंजीव सारंग पाटील हे सध्या साताऱ्यातनं तयारी करतात. माढ्यातून शरद पवार गटाकडे आतापर्यंत स्ट्रॉंग असा उमेदवार नसला तरी मोहिते पाटलांना भाजपने डावललं तर शरद पवार तिथे आपला डाव टाकतील. दिंडोरीमध्ये शरद पवार गटाकडून सध्या भास्कर भगरे यांचं नाव चर्चेत आहे. जळगावमध्ये सध्या तरी शरद पवारांकडे कोणी उमेदवार नाहीये असं चित्र आहे. मात्र रावेरमध्ये एकनाथ खडसेंचं नाव हे सध्या उमेदवारीसाठी चर्चेत आहे, तर अहमदनगरमधून अभिषेक कळमकर हे सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. आतापर्यंतच्या जागा वाटपात चाळीस पैकी चौदा जागा ज्यांच्या वाट्याला आल्या त्या काँग्रेसची गेल्या दोन लोकसभेतली कामगिरी ही महाराष्ट्रातनं अगदी सुमार अशी राहिली आहे. देशभरात आलेली मोदी लाट, काँग्रेसबद्दलची अँटी इन्कम्बन्सी यामुळे तब्बल सव्वीस जागा दोन हजार एकोणीसला लढवलेल्या काँग्रेसला अवघा एक खासदार लोकसभेला निवडून आणता आला. यंदा महाविकास आघाडीमध्ये आमदारांच्या संख्येबाबत काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, मात्र खासदार हे ठाकरेंचेच जास्त आहेत, त्यामुळे जागा वाटपात ठाकरेंना झुकतं माप मिळाल्याचं दिसतंय. सध्या काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या चौदा जागा आहेत, त्यामध्ये मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, अमरावती, नांदेड, सोलापूर, नागपूर, लातूर, सांगली, पुणे, धुळे, चंद्रपूर आणि नंदुरबार या जागा आलेल्या आहेत. यामध्ये मुंबई उत्तर मध्यमधून सध्या प्रिया दत्त इच्छुक नसल्याने संजय निरुपम हे आग्रही आहेत, तर मुंबई उत्तर मधून अजून कोण हे अद्याप ठरलेलं नाहीये. भंडारा गोंदियामधून सध्या काँग्रेसकडे इच्छुकांची गर्दी आहे, पण ऐनवेळी नाना पटोले इथनं उतरू शकतात अशा सुद्धा चर्चा आहे. गडचिरोलीमधून गतवेळी पराभूत झालेले नामदेव उसेंडी, अमरावती हा राखीव असल्याने यशोमती ठाकूर कोणाचं नाव पुढे करतात यावरती उमेदवार कोण हे ठरू शकतं. नांदेडमधनं सध्या अशोक चव्हाणांचं नाव येत आहे, तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांचं नाव काँग्रेसकडून सध्या पुढे येत आहे. लातूर लोकसभा सुद्धा राखीव असल्यानं देशमुख बंधूंची भूमिका ही महत्वाची ठरणार आहे. सांगलीतनं सध्या विशाल पाटलांचं तिकीट हे कन्फर्म झालंय असं बोललं जातंय. पुण्यातनं रवींद्र धंगेकर आणि अरविंद शिंदे हे इच्छुक आहेत, तर धुळ्यातनं कुणाल पाटील, तुषार शेवाळे यांची नावं सध्या चर्चेत आहेत. नंदुरबारमधून गतवेळी हिना गावित यांना टफ फाईट दिलेले के सी पाडवी यांचं नाव काँग्रेसकडून आघाडीवर आहे. आता या झाल्या सगळ्या चाळीस जागा, पण उरलेल्या आठ जागांवर अद्यापही महाविकास आघाडीचं एकमत झालेलं नाहीये अशा बातम्या येतात. या जागांमध्ये समावेश आहे तो मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई दक्षिण मध्य, रामटेक, हिंगोली, जालना, शिर्डी, भिवंडी आणि वर्धा. मुंबई उत्तर पश्चिम आणि दक्षिण मध्यसाठी सध्या काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच चालू आहे, तर रामटेकसाठी सुद्धा काँग्रेस आग्रही आहे, भिवंडीसाठी समाजवादी पक्ष आग्रही आहे असं समजते. हिंगोलीबाबत बोलायचं तर तिथं काँग्रेसची ताकद आहे. राजीव सातव हे मोदी लाटेत सुद्धा निवडून आले होते, त्यामुळे काँग्रेसला ही जागा चोवीस साठी हवी आहे.
जालन्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे तर शिर्डीसाठी ठाकरे गट आग्रही आहे. शिर्डीचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवारीसाठीच ठाकरे गटात आलेत असं बोलले जाते. वर्ध्याबाबत बोलायचं तर काँग्रेसचे सुनील केदार आग्रही आहेत तर राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे यांची सुद्धा चाचपणी चालू आहे. त्यामुळेच आता या आठ जागांचा तिढा हा लवकरात लवकर सुटला तर जागा वाटपाचा निर्णय लवकर घेत महायुतीपेक्षा वरचढ ठरत महाविकास आघाडी आपल्या लोकसभेच्या तयारीला लागेल हे स्पष्ट आहे. पण यापैकी कोणकोणत्या जागांवरती ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार गट यशस्वी ठरू शकेल, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.